मित्रांनो, शिंदे गटाचे असे बरेच नेते होते की जे या निवडणूक प्रक्रियेमध्ये रात्री अपरात्री जाऊन त्या ठिकाणी Jarange Patil यांना पटवण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना आपल्या बाजूने घेरण्याचा प्रयत्न करत होते. आणि त्यातील मुख्य नाव येतं ते म्हणजे संजय सिरसाट. सतत त्या ठिकाणी Jarange Patil यांच्यासोबत जाऊन त्यांच्यासोबत फोटो सेशन करणं, ते त्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करणं अशा प्रकारे ते करत होते. मात्र पहिल्यांदाच त्यांना दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या तुलनेत यावेळेस त्यांना निवडणूक जड असल्याची चर्चा सुरू झाली. मात्र सगळं काही व्यवस्थित सुरू असताना, व्यवस्थित म्हणजे cut to cut neck to neck fight असताना दोन दिवसापूर्वी संजय शिरसाट यांना नको ती अवदसा सुचली आणि त्यांनी स्वतःच्या पायावर जवळपास धोंडा मारून घेतला असल्याची चर्चा आहे. अर्थातच आपण बोलणार आहोत कालीचरण बाबा. दोन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर पश्चिम या विधानसभा मतदारसंघामध्ये हिंदू जनजागृती वगैरे असं काय नावाखाली Kalicharan Maharaj यांना बोलावलं, त्यांची सभा ठेवली गेली आणि त्या सभेमध्ये याच कालीचरण बाबांनी नको ते मुक्ताफळ उधळली आणि खास करून Jarange Patil यांच्यावर नको नको ती टीका केली. Jarange Patil हा एक असा राक्षस आहे, म्हणजे Jarange Patil यांचा उल्लेख त्यांनी राक्षस असा केला की जो हिंदू हिंदूमध्ये वाद घालतो, हिंदू हिंदूमध्ये भांडणं लावतो आणि हिंदू हिंदूमध्ये फूट पाडण्यासाठी निर्माण झालेला पुढं आलेला हा राक्षस आहे. मराठा आंदोलनाची अक्षरशः खिल्ली या कालीचरण महाराजांनी उडवली. मुंबईला इतके लोक गेले मराठ्यांचे आणि मला काळजी पडले हे टॉयलेटला कुठं जाणार आता, अशा प्रकारे एक प्रकारे खिल्ली उडवण्याचं काम या कालीचरण महाराजांनी केलं. मीडियामध्ये ही बातमी आली आणि बातमी होते की संजय सिरसाट यांनी Kalicharan Maharaj यांची जी सभा आयोजित केली होती त्या सभेमध्ये Kalicharan Maharaj यांनी Jarange Patil यांना राक्षस म्हटलं. झालं. एकीकडे गेले तीन चार महिने झाले Jarange Patil यांच्या बाजूला खुर्च्या लावून फोटो सेशन करून काही करून आपण जरांगेचे कसे सपोर्टर आहोत, कसं आपण त्यांच्या बाजूने आहोत, कसं एकनाथ शिंदे यांना निर्णय घ्यायचा आहे, मात्र भाजप निर्णय घेऊ देत. Jarange Patil जे म्हणतायत ना की शिंदेना निर्णय घ्यायचा आहे, भाजप घेऊ देत नाही. Jarange Patil यांना सांगणारे दुसरे तिसरे कोणी नसून त्यांना भरवणारे उदय सामंत, संजय शिरसाट हे असलेच लोक आहेत. ते फक्त येऊन सांगतात की पाटील शिंदेना निर्णय घ्यायचा आहे, मात्र फडणवीस घेऊ देत नाहीत. अहो, शिंदेना निर्णय घ्यायचा आहे, घेऊ देत नाहीत, तर किमान सहा महिने आधी तरी शिंदेने राजीनामा देऊन दाखवण्याची संधी होती ना की माझी बांधिलकी समाजाप्रती आहे, खुर्चीसाठी नाही. मी खुर्चीचा त्याग करतो कारण मला निर्णय घेऊ दिला जात नाही. केलं का तसं? नाही. त्यामुळे हे सगळे बनवाबनवी होते. मात्र मूळ मुद्दा हा आहे की ही बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि संजय सिरसाट यांची पळापळ सुरू झाली.
ताबडतोब संजय सिरसाट यांनी एबीपीच्या ज्या प्रतिनिधी आहेत त्यांना बोलावलं आणि आपल्याला जितकं द्यायचं तेवढेच बाईट त्या एबीपी मध्ये त्यांनी दिले आणि ते सांगतायत की अशा प्रकारचे तुम्ही बातमी देऊन मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण करू नका. त्या सभेचा आणि माझा काय संबंध? तुम्ही बघा, त्यांच्या मतदारसंघामध्ये सभा होते, आयोजन ते स्वतः करतायत असं त्या ठिकाणी सांगितलं सुद्धा गेलंय. मात्र लांब उभं राहून तमाशा बघणं हा जो प्रकार असतो ना तो हाच प्रकार आहे. मात्र हत्ती गेला आणि शेपूट अडकला असा हा प्रकार आहे आता. आणि त्यामुळं आयोजित त्यांनी केले. चर्चा अशी आहे की त्यांनीच ती सभा आयोजित केली, मतदारसंघ त्यांचा स्वतःचा आहे. त्या ठिकाणी Kalicharan Maharaj येऊन महाविकास आघाडीच्या विरोधात स्टेटमेंट देतात, Jarange Patil यांच्यावर नको नको ते टीका करतात. एवढं सगळं झाल्यानंतर वरती संजय सिरसाट असं म्हणतायत की माझा काय संबंध, माझा तिथे काय झेंडा होता का, तिथं मी कुठं उभा राहिलेलो होतो का? मग असं असताना असा कोणीही येऊन तुमचा सपोर्टमध्ये कसं काय बोलू शकतो, महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये जाऊन कसं काय बोलू शकतो? आणि बरं, सगळ्यांना माहिती आहे की ती सभा आयोजन करण्यामध्ये तुमचाच वाटा होता. तर असं असताना Kalicharan Maharaj यांनी असं विरोधी वक्तव्य केल्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांना फटकार लावायला होते, त्यांना जाब विचारायला पाहिजे होता, त्याचा निषेध करायला पाहिजे होता. यातील संजय सिरसाट यांनी काही एक केलं नाही, कारण त्यांना डबल ढोलके वाजवायची आहे. मग ते Kalicharan महाराजांच्या आडून थोडेसे हिंदू मत आपल्याकडे मिळतील का, हिंदू मताचं ध्रुवीकरण होईल का, तेही त्यांना हवंय. इकडे Jarange Patil पाटील यांच्या शेजारी बसून बसून मराठ्यांची मतं हवी आहेत. मात्र Kalicharan Maharaj यांनी संजय सिरसाट यांचा अक्षरशः बँड वाजवून टाकला, कारण माध्यमामध्ये तीच चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळं इतकं सगळं कमावलं आणि शेवटी घालवलं अशी एक गत शिरसाटांची झाली आहे. कारण त्यांना Kalicharan Maharaj पण हवेत आणि Jarange Patil पण हवे आहेत. आता Kalicharan Maharaj यांनी बोलता बोलता फायदा कमी आणि जाता जाता शिरसाटांचा पराभवावर शिक्कामोर्तब मात्र ते नक्की करून गेले. बाकी तुम्हाला काय वाटतं, Kalicharan महाराजांनी Jarange Patil यांना राक्षस संबोधलं, संजय सिरसाट यांच्या मतदारसंघामध्ये सभा घेणं, यामुळे संजय सिरसाट पडतील की निवडून येतील? कमेंट नक्की करा. धन्यवाद.